जय मल्हार, जय अहिल्या. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? जय मल्हार, जय अहिल्या. सर्व समाज बांधवांना मानाचा जय मल्हार करते. खर तर धनगर समाज, धनगर जमात ही लढवय्या जमात म्हणून प्राचीन कालावधीपासून ते आजपर्यंतच्या 21व्या शतकामध्ये सर्वांना परिचित आहे. बघा, भारताला स्वातंत्र्य मिळालं जवळपास 75 वर्षाचा कालावधी पूर्ण होतोय, पण आमच्या हक्काचं आरक्षण जे संविधानामध्ये, जे घटनेमध्ये आरंभीच लिहून ठेवलेलं आहे, पण हे ढोंग घेतलेलं सरकार, हे झोपलेलं सरकार, अहो झोपलेलं तरी कसं म्हणायचं, सोंग घेतलेलं सरकार म्हणूया. जे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे ना, त्या सरकारला आमच्या समाज बांधवांनी वेळोवेळी अर्ज विनंत्या केल्या, वेगवेगळे आंदोलन उभी केली, पण त्या सरकारला अजूनही जाग आलेली नाही. म्हणून त्या सरकारला, जे झोपेचं सोंग घेतलेलं सरकार आहे, त्या सरकारला जागा करण्यासाठी हे धनगर जमातीचं आरक्षण आम्ही कुणाला भीक मागत नाही, ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे, ते आम्हाला मिळालं पाहिजे. यासाठीचा हा आमच्या समाज बांधवांनी लढा उभा केलेला आहे. खरं तर सकाळी उठलं की आम्ही चहा पाणी करतो, नाश्ता करतो, दोन वेळचं चांगलं जेवण करतो, पण माझे हे समाज बांधव संघर्ष योद्धे जे आहेत ना, ते पाणी नाही की जेवण नाही. अहो विचार करा काय अवस्था होते एक दिवस जरी आपण नाही जेवलो तर. पण यांना घरदार नाहीत, यांना संसार नाही, यांना लेकरं बाळं नाहीत का? यांना सगळंच आहे, पण ते समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या हितासाठी आणि भविष्य काळातला आपला धनगर समाज तो प्रगल्भ व्हावा, धनगर समाजाला वेगवेगळ्या ज्या योजना असतील, वेगवेगळे जे काही राजकीय आरक्षण असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामधला आरक्षणाचा लाभ या जमातीला झाला पाहिजे. आणि हे हक्क आहे आमचा, हा हक्क आहे आमचा, तो हक्क मिळवण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. म्हणून हे आंदोलन आमच्या समाज बांधवांनी या धनगर जमातीच्या या धनगर जमातीसाठी त्यांनी हे आंदोलन उभं केलेलं आहे. ते आमरण आंदोलन आहे. विचार करा, आज हे समाज बांधव स्वतःच्या प्राणांतिक उपोषणाला बसून धनगर समाजाच्या भावी भविष्याला चांगल्या दिशेने घेऊन जाण्यासाठीचं कार्य ते करीत आहेत. आमचे माऊली दादा असतील, त्यांनी समाजासाठी त्यांचं योगदान आपल्याला माहीत आहे. हे 6 संघर्ष योद्धे हे जे आहेत ते केवळ एका गावातले एका जिल्ह्यापुरते मर्यादित नाहीत. हे संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या जिल्ह्यातून हे संघर्ष योद्धे या आपल्या समाजासाठी इथं आमरण उपोषणाला बसले आहेत. तरीही या सरकारला जाग येत नाही. म्हणून माझ्या समाज बांधवांना महाराष्ट्राच्या वाडी वस्तीवरती, दऱ्याखोऱ्यामध्ये किंवा कुठल्या जिल्ह्यामध्ये जिथं जिथं माझा समाज बांधव आहे त्या समाज बांधवाला कळकळीची विनंती आहे की आपण आपल्या या संघर्ष योद्ध्याला बळ दिलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. हे संघर्ष योद्धे दुसऱ्या कुणासाठी लढत नाही, कारण ते आपल्या समाजासाठीच लढतात आणि आपल्याला आपल्या समाजाच्या चौघांच्या खांद्यावरती जावं लागतं, हे विसरून चालणार नाही. म्हणून बुद्धिवंतांनी देखील, कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, या शेतकऱ्यांसाठी असेल, कष्टकऱ्यांसाठी असेल किंवा पशुपालक संस्कृती असलेला आपला हा समाज आहे, या समाजाला एसटी प्रवर्गामध्ये आपला समावेश करावा यासाठीच हे आंदोलन या बांधवांनी उभं केलेलं आहे. या बांधवांना पंढरपूर शहरातील सर्व धनगर समाज महिला भगिनींच्या वतीने आणि बांधवाच्या वतीने नेहमीच आमचं बळ असणार आहे आणि तुम्हाला पाठिंबा असणार आहे. जिथं जिथं कुठे कुठे आमची गरज भासेल तिथं तिथं आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहायला तयार आहे. आज वेगवेगळ्या क्षेत्रातून हे मान्यवर जे आहेत ते आपल्या समाजासाठी झगडण्यासाठी, लढण्यासाठी आले. या समाज बांधवांना बळ देण्याचं काम आपण सर्वांनी केलं पाहिजे. तमाम महाराष्ट्रातील धनगर बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे, अहो आपल्या लेकरा बाळाच्यासाठी ही लोक आज उपोषणाला बसलेली आहेत. उद्या तुमचं भविष्य उज्ज्वल यांच्या माध्यमातून होणार आहे आणि म्हणूनच सरकारला खऱ्या अर्थाने जागा करायचं असेल, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मोलाचा संदेश दिलेला आहे. आता आपल्याला संघटित व्हायचंय आणि संघर्ष करायचा आहे आणि आपल्या हक्काची आरक्षणाची लढाई आपल्याला जिंकायची आहे. म्हणून तमाम समाज बांधवांना, महाराष्ट्रातल्या कुठल्या कानाकोपऱ्यामध्ये बसलेले समाज बांधव आहेत, जागे व्हा आता तरी आणि संघर्षाच्या या लढाईमध्ये या योद्ध्यांना सामील व्हा. अहो ज्यांना कुणाला सामील होता येत नसेल त्यांनी लिहून सामील व्हा, ज्यांना लिहिता येत नसेल त्यांनी बोलून सामील व्हा, ज्यांना हे दोन्ही करता येत नाही काहीतरी आर्थिक मदत देऊन सामील व्हा, ज्यांना हे सगळं काही करता येत नाही इथं उपस्थित राहून या समाज बांधवाला आपण यांना पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. हे समाजाच्या हितासाठी झगडणारे हे समाज बांधव आहेत. या बांधवाला मी नेहमीच अजूनही सांगते की जिथं तिथं या महिला भगिनींची गरज तुम्हाला भेटेल, या पंढरपूरमधील पंढरपूरच्या पंचक्रोशीतील सर्व महिला भगिनी नेहमीच एक बहीण म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभे राहणार आहोत. जय मल्हार. बघा, या संघर्षाच्या लढाईमध्ये त्यांना ओळखते, पण त्याचबरोबर जालना येथून दीपक बोराडे सर, त्यांची तब्येत मी कालच व्हिडिओज वगैरे पाहिले, खरंच खंत वाटते हो. त्यांना संसार नाही का, त्यांची मुलं, त्यांची बायको, त्यांची लेकरं बाळं काल या ठिकाणी उपस्थित होती. आज 9 सप्टेंबर पासून हा आमरण उपोषणाचा संघर्षाचा कालावधी सुरू आहे. आज 6वा दिवस आहे, तरीही सोंग घेतलेल्या सरकारला कधी जाग येणार? या सरकारला खरं तर जाग येण्यासाठी आपण समाज बांधवांनी संघटित होणं खूप गरजेचं आहे. हा संघर्षाचा लढा आपल्याला निरंतर ठेवायचा आहे. बीडहून यशवंत गायके आमचे हे समाज बांधव या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. अहिल्यानगर येथून विजय तमनर हे सुद्धा उपस्थित आहेत. सातारा येथून गणेश केसकर सर आणि पुणे येथून योगेश धरम हे 6 संघर्ष योद्धे आज धनगर जमातीच्या संघर्षासाठी एसटी प्रवर्गामध्ये आपल्या समाजाचा, आपल्या धनगर जमातीचा समावेश व्हावा यासाठी लढत आहेत. अहो, हे हक्काची लढाई आहे आणि ही हक्काची लढाई प्रत्येकाने लढली पाहिजे. म्हणून सर्व समाज बांधवांनी एकत्र यावं आणि या बांधवांना आपण पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. आणि या ठिकाणी मी माझं छोटंसं जे मनोगत आहे मनोगत या ठिकाणी थांबवते आणि पुनश्च एकदा या समाज बांधवांचं मी खरं तर एक सामान्य नागरिक म्हणून, या समाजाची एक प्रतिनिधी म्हणून मी तुम्हा सर्वांचं खरंच तुमच्या ऋणामध्ये आम्ही राहू इच्छितो, कारण तुमचा जे काही संघर्ष आहे हे संघर्ष काही कमी नाही. तुम्ही खरे आजच्या आधुनिक कालावधीतले संघर्ष योद्धे आहात. मल्हारराव आणि अहिल्यादेवी होळकरांचा वारसा चालविणारे आपण सर्व वारसदार आहोत. म्हणून मल्हारराव होळकरांचा, यशवंतराव होळकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा उज्ज्वल वारसा असणारा हा धनगर समाज, ही धनगर जमात खरं तर आपल्या प्रत्येकाला माझं नम्र निवेदन आहे, या संघर्ष बांधवाच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि हा संघर्षाचा लढा हे जे यांनी सुरू केलेला आहे, या लढाईमध्ये प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून, आपली जबाबदारी म्हणून आपण या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. या सर्व बांधवांना मी खूप खूप त्यांचं या ठिकाणी अभिनंदन आणि त्यांचे ऋणही व्यक्त करते, कारण तुम्ही जो लढा या समाजासाठी, आमच्यासाठी जो सुरू केलेला आहे, आमच्या लेकराबाळासाठी सुरू केलेला आहे, महिला भगिनीसाठी सुरू केलेला आहे, मेंढपाळ बांधवासाठी सुरू केला आहे, शेतकऱ्या शेतकऱ्यासाठी सुरू केलेलं आहे. आज धनगर समाजाला कितीतरी समस्याला सामोरे जावं लागतंय आणि या समाजाच्या समस्याला वाचा फोडण्यासाठी राजकीय वर्तुळामध्ये सुद्धा आरक्षणाची गरज आहे आणि आपले नेते त्या राजकीय वर्तुळामध्ये पोहोचले पाहिजे. किती राजकीय नेत्यांनी आमच्या या बांधवांना येऊन भेट दिली हो? ज्या वेळेला मताचा जोगवा घेऊन आपल्या दारामध्ये येतात त्यावेळेला आपण दिसतो, पण आता मात्र जे समाज बांधव संघर्षामध्ये आहे त्यावेळेला किती नेत्यांनी येऊन आपल्याला भेट दिलेली आहे, किती मंत्री या ठिकाणी येऊन तुमच्या लढ्याचा वृत्तांत त्यांनी घेतलेला आहे, किती तुमच्या तब्येतीची त्यांनी विचारपूस केलेली आहे. ज्या वेळेला मतदानाची वेळ येते त्यावेळेला हेच राजकारणी आपल्या दारापर्यंत मताचा जोगवा मागण्यासाठी येतात. हे समाज बांधवांनी विसरता कामा नये. या समाज बांधवांना एसटी आरक्षणासाठी एसटी.